शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! महाराष्ट्रभरामध्ये सर्व तहसील कार्यालयामध्ये प्रशासनाला निवेदन देण्याचं काम विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून सर्व हिंदूंना सोबत घेऊन करत आहोत. औरंगजेबाची कबर, ज्यांनी या देशातील राहणाऱ्या सर्वांवर अन्यायित अत्याचार केले, हिंदूंवरती अत्याचार केले, त्या औरंगजेबाची कबर तिथे राहता कामा नये. शंभूराजांना ज्या पद्धतीनं हलाल करून मारलं, त्या राजांना त्रास देणाऱ्या औरंगजेबाची कबर त्या ठिकाणी राहता कामा नये. आणि म्हणून हे आंदोलन, कारण कुठलाही आदर्श औरंगजेबाचा या महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या कुठल्याही माणसाला असू शकत नाही, मग तो मुस्लिम असो की हिंदू असो. कारण मुस्लिम आहे म्हणून त्याचं उदात्तीकरण करायचं असा विषय होऊ शकत नाही, कारण तो त्यांचाही राजा होऊ शकत नाही. औरंगजेबाची कबर त्या ठिकाणी राहता कामा नये. हे आंदोलन महाराष्ट्रभर चालू आहे. सनदशीर मार्गाने ती कबर उकरून टाकली पाहिजे, याकरता निवेदन आज दिलं गेलं आहे. याचा मुख्यमंत्र्यांनी आणि इथल्या प्रशासनाने विचार करावा आणि योग्य कार्यवाही करावी. योग्य कारवाई नाही केली तर त्या ठिकाणची कार सेवा करून कबर उखडण्याचं काम या ठिकाणचा सर्व हिंदू समाज करेल, एवढं आम्ही या प्रशासनाला आणि मुख्यमंत्र्याला सांगू इच्छितोय. म्हणून सनदशीर मार्गाने योग्य पद्धतीनं तिथली कबर काढली गेली पाहिजे, कारण तो आपला कुठलाही आदर्श नाही, म्हणून त्याचा आदर्श मानून तिथली कबर ठेवण्याचं काही कारण नाही आहे. म्हणून इथल्या हिंदूंच्या भावना जाणून घेऊन प्रशासनाने याचा विचार करावा.
सनातन धर्माची भूमी आहे. या ठिकाणी देवधर्म या संत महापुरुष यांनी हे वसले हे भारतभूमी आहे आणि महाराष्ट्र हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने ओळखलं जातं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशभर हिंदुत्वाचं राज्य स्थापन करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी पुढाकार घेतला होता. त्याच्यामध्ये मुघल, निजाम, औरंगजेब हे असतील मुस्लिम राज्य, त्यांनी आपल्या देशावर 700 ते 800 वर्षावर राज्य केलेलं आहे. येथील हिंदू धर्माचे धर्मस्थळ पाडून आपल्याला हिंदू धर्माला नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये औरंगजेब हा क्रूरकर्मा याने संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभरातील हिंदू धर्मावर अन्याय करून देवस्थळ पाडली आणि हिंदू धर्माचं संरक्षण करण्यासाठी किंवा हिंदुत्वासाठी म्हणून छत्रपती संभाजी महाराज यांनी जे पिढा उचलला होता, तर त्याला छत्रपती संभाजी महाराजाला क्रूर प्रमाणे मारण्यासाठी खूप मोठा छळ केला आणि त्यांची खूप मोठी हत्या केल्यामुळे त्या अशा या औरंगजेबाचं या देशामध्ये अस्तित्व नसायला पाहिजे आणि तो आपल्या देशाचा नसून परकीय आहे. तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी त्याची कबर बांधण्यात आलेली आहे. तर आम्हाला सरकारला एवढंच म्हणायचं आहे की या देशामध्ये या देशाचा गद्दार किंवा दुश्मन असलेला औरंगजेब याला नष्ट करण्यासाठी, त्याची कबर नष्ट करण्यासाठी शासनाने पुढाकार घेऊन ते कबर उघडून टाकावी आणि त्या ठिकाणी
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.